शालेय व विद्यापीठ क्रीडा स्पर्धा तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर कराटे क्रीडा प्रकारात उपयुक्त अशा नियम, गुणांकन व खेळतंत्रांच्या निःशुल्क प्रशिक्षणाची कार्यशाळा पोलीस कल्याण केंद्र येथे भाजप क्रीडा प्रकोष्ठ यशवंत पाथरूड आणि ट्रेडिशनल व स्पोर्ट्स कराटे असोसिएशन व Rudra academy of martial arts व योग संस्था प्रमुख संगीता सुरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. भव्य जागेत व आधुनिक तंत्रज्ञान वापरून कराटे do association of महाराष्ट्राचे सचिव संदीप गाडे यांच्या सहमतीनं व नॅशनल कोच कीर्तन कोंडू यांच्या अनुमतीने संयोजित केलेल्या या कार्यशाळेत कॉमनवेल्थ व South Asian medalist world ranker athlete Bhuvaneshwari Sangeeta Suresh Jadhav यांनी हैदराबाद येथील राष्ट्रीय कराटे मुख्यालयामधून ऑनलाईन पद्धतीने आणि राष्ट्रीय अस्तरीय पंच मिहीर संगीता सुरेश जाधव या तज्ज्ञांनी ऑफलाईन पद्धतीने चौदा व सतरा वर्षाखालील सहभागी अडीचशे कराटेपटूंना अद्ययावत व्हिडिओ क्लिप व प्रत्यक्ष कौशल्य तंत्रांच्या माध्यमातून तीन तासांचे दर्जेदार प्रशिक्षण दिले. भारतात प्रथमच भाजप क्रीडा प्रकोष्ठकडून योजलेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या शुभ हस्ते व शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय प्रतिनिधी गणेश पवार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सिनेट सदस्य सचिन गायकवाड, क्रीडा शिक्षक संघटनेचे दशरथ गुरव यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी आमदार कोठे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यशाळेचे संयोजन भाजप क्रीडा प्रकोष्ठच्या यशवंत पाथरूड यांनी संतोषकुमार कदम, किशोर सोलस्कर यांच्यासह ऋतुराज चाटे, अथर्व पवार, ओवी शिंदे यांच्या सहयोगानं पोलीस कल्याण केंद्राच्या प्रशस्त जागेत आधुनिक भव्य स्क्रीन लावून योग्य त्या सोयी सुविधांसह केले गेले. सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले आहे.